नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज आपण उपवासाची दशमी करणार आहोत. केळं टाकून मी करणार आहे. उपवासाची गोड दशमी ही एक पारंपरिक आणि पौष्टिक असा पदार्थ आहे. खूप छान आणि टेस्टी लागते आणि यूट्यूबवरती कुणी केलेली नाही आहे. तर आपण ह्याच्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी गूळ बारीक करून घेतलेला आहे. मी आता एक वाटी गूळ मी वाडग्यामध्ये इथे घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता दोन वाटी दूध इथे मिक्स करणार आहे. गूळ आणि दूध एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये गूळ छानपैकी वितळून घ्यायचा आहे. हे पहा, इथे गूळ आणि दूध एकदम छान मिक्स झालेलं आहे आणि मी ते ग्लासमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं की एक केळं घ्यायचं आणि ते छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे केळं आता छान स्मॅश झालं आहे. आता गाळणी घ्यायची आणि त्यामध्ये आपण हे गूळ आणि दूध मिक्स करून घेतलेलं मिश्रण आहे ते आपण गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये खडा असतो, त्यामुळे आपण हे मिश्रण गाळूनच घ्यायचं. ही रेसिपी मी पहिल्यांदाच केलेली आहे यूट्यूबवरती, या पद्धतीने अजून कोणी केलेली नाही आहे. आता मी ह्यामध्ये पाव चमचा वेलचीपूड टाकली आणि आता आपण हे उपवासाचं जे पीठ आहे ते आपण जसं ह्या मिश्रणामध्ये बसेल तेवढंच टाकायचं आणि ह्या उपवासाच्या पिठावरतीच आपण इथे चिमूटभर मीठ टाकायचं. दुधामध्ये मीठ टाकायचं नाही, या पिठावरतीच आपण मीठ टाकणार आहोत, कारण दुधात मीठ टाकलं तर ते फुटण्याची शक्यता असते. आणि असा गोळा तयार करून घ्यायचा. उपवासाच्या पिठामध्ये मी साबुदाणा पीठ आणि वरीचं पीठ दोन्ही सेम प्रमाणात घेऊन मिक्स केलेलं आहे आणि ह्या पद्धतीने गोळे करायचे. आणि आता आपण ही दशमी लाटून घेणार आहोत. लगेच लगेच पीठ मळायचं आणि लगेच करायची आहे ही दशमी. मी आता इथे लाटून घेत आहे. खूप छान आणि टेस्टी होते ह्या पद्धतीने दशमी केली होती आणि पाच ते सहा दिवस टिकते. जास्त पातळ करायचे नाही आणि जास्त जाडसुद्धा करायचे नाही, मीडियम करायचे आहे. आता इथे दशमी लाटून झालेली आहे. मी आता इथे एक ताट घेते आणि त्यावरतून आपण असं ते व्यवस्थित कट करून घेऊयात, म्हणजे आपली दशमी दिसायला सुद्धा छान दिसते. हे पहा, या पद्धतीने आपण आपली दशमी करून घेऊयात. आता मी आता दशमी आपली छान तुपावरती भाजून घेते. दशमी आपली छान दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजायची आहे. तुपावरती भाजल्यामुळे दशमीची चव ही खूपच छान लागते आणि चविष्ट होते आणि हा पौष्टिक एक पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा ह्या पद्धतीने. खूप छान होतात आणि पाच ते सहा दिवस टिकतात ह्या दशम्या. आता ह्या पद्धतीने मी सर्व दशम्या करून घेते. इथे आपली दशमी तयार झालेली आहे. खूप छान सुंदर टेस्टी लागते, चव तर खूप अप्रतिमच लागते आणि खूप हेल्दी आहे रेसिपी ही, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मिरचीच्या ठेच्याबरोबर तर एकच नंबर लागते, म्हणजे गोड आणि तिखट हा जर पदार्थ आपण असा करून खाल्ला तर खूप छान आणि टेस्टी लागतो. तर मी मित्रमैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहत जा आणि कमेंटसुद्धा करा की माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा आणि नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.